नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण आलोय आत्मशुद्धी लाकडी घाण्यावरती, म्हणजेच लाकडी घाण्याचं सेंद्रिय तेल कसं तयार केले जाते हे आपण बघणार आहोत. चला तर मित्रांनो, बघूया आणि जाणून घेऊया इथलं प्रोसेस. आपण आहे आता आत्मशुद्धी लाकडी घाण्यामध्ये आणि चला इथलं प्रोसेस जाणून घेऊया. आपल्यासोबत गाण्याचे मालक संतोष माळवदे सर आहेत, जे की आर्मीतून रिटायर आहेत. नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार, बोला.
नमस्कार. आता सध्या प्रोसेस चालू आहे म्हणायचं?
हो, आता शेंगा गाळायला चालल्यात. एक्सपिलरवर शेंगा गाळतो. आपल्याकडे एक्सपिलर आणि दोन लाकडी घाणं आहेत. लाकडी घाण्यात आम्ही शेंगदाणा, तीळ, खोबरं, जवस, मोहरी, बदाम गाळतो. पण आता काय व्हायला लागले, लाकडी घाण्याची लाट ही करडईमुळं किंवा सूर्यफुलामुळं, सूर्यफुलाचं आणि करडईचं वरचे दाणे कडक असल्यामुळं लाट जाती किंवा तुटती ती. त्यामुळे आम्ही एक्सपिलर घेतलाय. यात आम्ही सूर्यफुल आणि करडई गाळतो. आणि बाहेरच्या शेंगा वगैरे आल्या तर ह्यातच गाळतो. बाकी शेंगदाणा, तीळ, खोबरं, जवस, मोहरी आम्ही लाकडी घाण्यातच गाळतो. आता चाललेलं आहे शेंगा गाळायच्या. शेंगाला मी पाणी ओतले, जरा पाणी मुरायसाठी ठेवलेलं आहे आणि आम्ही चालू करतोय थोडं थोडं हळूहळू. एक्सपिलर मध्ये बी तेल चांगलं पडतं. आपण जर तेल आलेलं पहिलं तेल जर पेंड आपण डबल टाकतो, त्याच प्रकारे जर तेल बी डबल टाकलं ना तर येणारं तेल पुढचं चांगलं येतं, जास्त करून राळ कमी येतो.
आपल्याकडे म्हणजे लाकडी घाणे पण होते दोन, हं?
हा, हे लाकडी घाणे दोन आहेत. लाकडी घाण्यातून आपण ते ह्यातून बिया टाकतो. हे 15 किलो, कमीत कमी 15 किलो ह्यात लागतं बियाणं आणि ह्यात 13 किलो बियाणं लागतं. हा मॅन्युअल आहे आणि हा ऑटोमॅटिक आहे. ऑटोमॅटिक मध्ये याचा RPM आपण कमी जास्त करू शकतो, 8 पासून 18 पर्यंत घेऊ शकतो, पण हा 14 RPM पर्यंत चालतो.
अच्छा, आता हे शेंग म्हणजे शेंगाचं चालू आहे प्रोसेस, बरोबर आहे ना?
बरोबर.
आता यातून हे पेंड पण बाहेर निघते. मग मला एक सांगा सर, हा व्यवसाय का निवडला तुम्ही?
हा व्यवसाय म्हणजे आपण एक म्हणजे चांगलं देतो गिरायकाला, म्हणजे कुणालाही चांगलं देतो. तेल आता अलग अलग प्रकारचे रिफाईंड तेल, रिफाईंड तेल आता विशेष म्हणजे शेंगदाणा हा 109 रुपये किलो आहे किंवा 100 रुपये किलो आहे. 2 किलो 300 ग्रॅम शेंगदाण्याला 1 लिटर तेल निघत असलं तर त्याचा रेट होतो कमीत कमी 260 रुपये, 250 रुपये रेट होतो आणि आपल्याला 10 रुपये मिळावा असं 260 रुपये आपण काढतो. बाहेर आता रिफाईंड तेल कसं आहे, 130 रुपये, 140 रुपये किलो आहे. कसं असेल ते तर मला माहित नाही बाबा, त्यात काय टाकते किंवा त्यांना ते शेंगदाणा रेट कमी भेटत असेल असं काय असेल, पण एवढा परवडत नाही. आता मी एकटा गाळतो, मला एखादी बाई किंवा एखादी लेडीज किंवा जेंट्स कामाला ठेवायला सुद्धा नको वाटते, कारण ते परवडतच नाही मला. त्यांना 10-10 कामगार कामाला येते, तरी पण त्यांना 10-10 हजार पगार आहे, त्यांना परवडतं 1500 रुपये 1600 रुपयाला डबा द्यायला, पण आपल्याला नाही परवडत, कारण शेंगदाणा 109 रुपये किलो आहे. 109 रुपये किलो शेंगदाण्यामध्ये 2 किलो 300 ग्रॅम शेंगदाण्याला 1 लिटर तेल निघत असेल तर दर कसा पडणार आपला? त्या प्रकारे आम्ही देतो, तुमच्या पुढे सगळं देतो, काय असेल ते.
आणि ह्यामध्ये जसं दुकानामध्ये फिल्टर तेल येतं तसं हे खाण्यासाठी उपयुक्त दुकानातलं तेल का हे तेल आता
हा, खाण्यासाठी हे उपयुक्त कसं, याला म्हणायचं गुड कोलेस्ट्रॉल. काढलेलं तेल तुम्ही आता जर खाल्लं, खाल्ल्यानंतर जी बोट आहे तुमचं तेलकट राहतं, रिफाईंड तेलामध्ये तेलकट राहतं.
हा.
तुम्ही जोपर्यंत हात साबणाने धुत नाही तोपर्यंत तेलकटच राहणार.
अच्छा.
जसं आता तुम्ही हे घ्या की बोट पूर्णपणे अर्ध घाला आणि तोंडात टाका तेल, तुम्हाला सांगा तुम्ही कसं लागते सांगा.
हा.
हे तर पहिल्यांदा आहे, गोड लागतंय तेल, तेल गोड आहे. दुसरी गोष्ट, आता हे 5 मिनिटांनी तुम्हाला तेलकट नाही दिसणार, त्याला म्हणायचं गुड कोलेस्ट्रॉल. जाणार पोटात तेल हाडांच्या मध्ये वंगण जरूर करतं, पण खाली जास्त राहिलेलं तेल पाणी होऊन खाली पडतं, त्याला म्हणायचं Good cholesterol.
पाणी होणार.
माझं तेलाचं भांड कुठलंही मी विदाऊट साबणाचं पाण्याने व्यवस्थित धुतो, तेलकटपणा दिसत नाही, त्यालाच म्हणायचं गुड कोलेस्ट्रॉल.
आता ह्यातनं हा प्रोडक्ट पण बाहेर निघतो, म्हणजे हे पेंट बाहेर निघते ना, याचा उपयोग जनावरांसाठी होतो.
हा, पेंड बाहेर निघत्या. याचा उपयोग जाण्यासाठी खोबऱ्याची पेंड आमची जाते धाब्यावर, त्याचा पांढरा रस्सा बनतो. करायची प्रक्रिया अशी आहे की आपण खोबऱ्याची पेंड कुकरमध्ये एक शिट्टी द्यायची, पाणी ओतून फुलती.
अच्छा. अच्छा.
पेंड फुलल्यानंतर तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करून ग्रेव्ही टाकू शकता. पांढरी एकदम एक क्लिअर खोबऱ्याची पेंड एकमेव गोड लागते.
तुमच्याकडे अजून पण बरेच असे प्रोडक्ट आहेत म्हणायचे ऑर्गॅनिक जे बिगर रासायनिक.
प्रत्येक तेलामागचे काही अलग अलग हे आहेत, म्हणजे जसं शेंगदाणा तेल आहे, शेंगदाणा तेल रक्ताभिसरण चांगलं करतं, मेंदू तल्लख ठेवतो. करडई तेल हृदयरोगाला.
संतोष सर, तुम्ही ज्यावेळी हा व्यवसाय सुरू केला बरोबर, तर सुरू करण्यासाठी तुम्हाला काय काय म्हणजे गाणं घ्यायला किती वगैरे
मी सुरू केला त्यावेळी प्रथम मी मॅन्युअल लाकडी घाणा घेतला होता.
तो घेतला होता पहिल्यांदा? अच्छा.
हा, तो मला 1,80,000 भेटला.
अच्छा.
टोटल माझे त्यावेळी 5,10,000 रुपये गेले होते. पण त्या लाकडी घाण्यानंतर मला महिन्याला 10,000 12,000, कारण पहिल्यांदा होतं त्यामुळे 10-12 हजार मला महिन्याला सुटायचे.
अच्छा.
हळूहळू हळू मला कळायला लागलं. मी पहिल्यांदा शेंगदाणाच फक्त गाळायचो, नंतर खोबरं तीळ वगैरे चालू केलं. मग हळूहळू काय, कारण शेंगदाण्यात प्रॉफिट नसतं, रनिंग आहे ते, म्हणजे सारखं जातं पण त्याला प्रॉफिट कमी आहे.
अच्छा.
बाकी खोबरेल तीळ तेल यात प्रॉफिट आहे. मग ते गाळायला लागल्यानंतर आपल्याला 22 ते 25 हजारापर्यंत तुम्हाला महिन्याला मिळतं
मिळतात म्हणजे एका गाण्यामधून त्या.
एका गाण्यापासून.
आणि त्याच्यानंतर मग हे दोन गाणे तुम्ही सुरू केले.
हा, हे गाणे मी परत एका एका वर्षानंतर घेतले.
अच्छा. त्यामध्ये कसं आहे?
हा ऑटोमॅटिक गाणं आहे, ह्याची किंमत 2,80,000 आहे. हा अलग अलग RPM मध्ये चालतो.
अच्छा. त्यामध्ये पण सेम प्रोसेस आता.
हा, हे बी लाकडी गाणं, हा पूर्ण लाकडी गाणं. हा लाक हे लाक याला म्हणायचं पाट आणि हे लाट, लाट आणि पाट दोन्ही पूर्णपणे लाकडी आहेत.
अच्छा.
जसे ह्याला लाकूड आतून लावले, पाट ही आतून लावल्या आणि बाहेरून लोखंड आहे, पण त्याला तसं नाही, त्याला पूर्णपणे लाकूड आहे.
कोल्हापूरचा एक पिलर आहे, त्याला बोल्ट असते, बोल्ट. आता ह्याला म्हणायचं 4 बोल्टी, 1 2 3 4, 4 बोल्टी, 6 बोल्टी असे अलग अलग असते ती. हा 4 बोल्टी मी घेतला होता 2,10,000ला.
अच्छा,
6 बोल्टी तुम्हाला 2.5 लाखापर्यंत मिळतो. आता कोल्हापूरला ह्याचे दर कमी आहे, नागपूरला गेलं तर 7 लाख 7.5 लाख असे बी दर आहेत. कुणा कुणाचा अलग अलग दर आहे. कोल्हापूरला चांगलं आहे हे मशीन बी माझे 1.5-2 वर्ष झाले मी चांगलं चालवतोय आणि चांगलं चालतंय.
मग यामध्ये लाईट खपत, इन्कम यामध्ये काय विविध, म्हणजे जास्त लाईट लागते किंवा लाईट प्रमाणात लागते?
त्यात तुम्हाला जर लाईट समजा तुम्ही 1500 रुपयाची लाईट गेली तर तुम्हाला कमीत कमी 3000 रुपयाचा धंदा झालेला असतो. म्हणजे तुम्हाला 1500 रुपये सुटलेले असतात महिन्याला.
महिना म्हणजे एका युनिटचं सांगताय तुम्ही
हा
म्हणजे 15,000ची लाईट गेली तर एक 30,000 भेटतात आपल्याला
हा 15,000 रुपये, 30,000चा धंदा होतो, 15,000 रुपये तुम्हाला नेट भेटतात महिन्याला.
महिन्याला भेटतात. ओके. इथं ज्यांनी म्हणजे प्रत्येक तेलाचं वगैरे दर लावलेला आहे. शेंगदाणा तेल आपण 260 रुपये लिटरला पडतं, तसंच करडई 270, सूर्यफूल 265, खोबरेल 390, तीळ 550, जवस 490, मोहरी 380, बदाम 2450, तसंच गूळ पण आहेत जे सेंद्रिय आहेत, ठीक आहे, 70 रुपये, गूळ पावडर 100 रुपयाला, गूळ मसाला 90 रुपयाला आणि गूळ कळी 100 रुपयाला. बरेच असे प्रोडक्ट आहेत, त्याबद्दल आपण माहिती घेऊया संतोष सरांच्याकडनं. सर सांगा.
आमच्या आत्मसिद्धी ऑइल मिलचे 8 प्रोडक्ट आहेत. जसं की आता हे करडे तेल, करडे तेल 19 किलोला 5.5 किलो 5 किलो करडे तेल पडतं. 19 किलो करडेचे बियांना. करडे तेलाचा फायदा काय, हृदयरोगाला चांगलं, म्हणजे संडास साफ होतं. दुसरं आहे सूर्यफूल तेल. सूर्यफूल 13 किलोला 3.5 किलो तेल पडतं आणि अर्धा किलो राळ असतो, 3 किलो ओरिजिनल तेल असतं. सूर्यफुलाचा ओरिजिनल सूर्यफूल सांधेवातीला चांगलं असतं. हे शेंगदाणा तेल, शेंगदाणा तेल 15 किलो गाळल्यानंतर 6.5 6.25 किलो तेल पडतं. शेंगदाणा खाल्ल्यानंतर रक्ताभिसरण आणि मेंदू तल्लख राहतो. हे आहे जवस तेल. जवस तेल 15 किलो टाकल्यानंतर 1.5 किलो तेल पडतं. जवस तेल रक्त पातळ करतं, बीपी कमी करतं, शुगर कमी करतं, सांधेवातीला चांगलं असतं. हे आहे तिळाचं तेल. तिळाचं तेल आपण 14 किलो टाकल्यानंतर 4.5 ते 5 किलो पडतं. तिळाचं तेल खाल्ल्यानंतर हाडांच्या मध्ये वंगण तयार होतं, गुडघं कंबरदुखी राहते आणि लावल्यानंतर लोशनचं काम करतं ते. हे खोबरेल तेल. खोबरेल तेल 15 किलो टाकल्यानंतर 8.5 ते 8 किलो तेल पडतं. खोबरेल तेल खाल्ल्यानंतर चरबी कमी करतं.
हे आहे बदाम तेल. बदाम तेल तुम्ही 15 किलो गाळल्यानंतर 4.5 ते 5 किलो तेल पडतं. बदाम तेलाचे फायदे काय? त्वचा रोगाला चांगलं असतं, केसांना मजबूतीसाठी किंवा चेहऱ्यावरचे वेगवेगळे डाग जाण्यासाठी त्याचा उपयोग होतो. लहान मुलांच्या दुधात आपण एक एक थेंब टाकू शकतो. हे आहे मोहरी तेल. मोहरी तेल 15 किलो टाकल्यानंतर 2.5 ते 2 किलो पडतं, 3.5 किलोला 1 किलो तेल पडतं. मोहरी तेल सांधेदुखीला चांगलं असतं. हे आमचे 8 प्रकारचे तेल आहे. त्याचबरोबर आमच्याकडे गुळकळी, सेंद्रिय गुळकळी, मसाला गुळ. मसाला गुळ सेंद्रियच आहे, पण त्यात सुंठ, वेलची आणि गाईचं. त्याचबरोबर आम्ही गुळाचं प्रॉडक्ट काढतो, जसं की गुळकळी, मसाला गुळ, सेंद्रिय गुळ आणि गुळ पावडर. मसाला गुळ हा 12 ग्रॅमचे खडे आहेत. खायला ड्रायव्हर लोक किंवा काय ज्याला तंबाखूचं व्यसन घालवायचं आहे त्यांनी हा गुळ खाल्ल्यानंतर 15 मिनिटं कमीत कमी चघळत राहतो आणि तंबाखूचं व्यसनही जाऊ शकतं आणि तो सेंद्रिय खातो, कसाही छान राहतो त्याचा. मसाला गुळ हा सेंद्रियच आहे, पण त्यात एक्स्ट्रा आम्ही तूप, वेलची आणि गाईचं तूप, वेलची आणि सुंठ टाकलेलं आहे. त्या सेंद्रिय प्युअर गुळ आहे, आम्ही स्वतः काढतो. त्यात आम्ही ज्यावेळी गाळतो, ज्यावेळी आम्ही आदन करतो, ऊसाचं आदन करतो, त्यावेळी अजिबात केमिकल टाकत नाही. 4.5 तास गुराळ चालतं. हा एक गुळ पावडर. गुळ पावडर तुम्ही एक चमचा टाकला तर 2 माणसांचा व्यवस्थित चहा होतो. यात बिलकुल केमिकल नाही. अशा प्रकारे आमचं एवढं हे सगळं स्वतः काढलेले प्रॉडक्ट आहे.
संतोष सर, बाजारमध्ये आता बऱ्यापैकी असं रासायनिक तेल भेटतं, ज्यामध्ये अशुद्ध, शुद्ध, भेसळयुक्त असतं आणि आपल्याकडं प्युअर म्हणजे असं ऑर्गॅनिक तेल भेटतं. तर काय सांगू शकाल तुम्ही लोकांना की आपल्या म्हणजे हे ऑर्गॅनिक तेलाबद्दल किंवा बाकी साहित्याबद्दल?
आता माझ्यापाशी माणसं येतात, ते म्हणतात रिफाईंड तेल मी एक डबा आणला की मला 3 महिने जातो. पण माझं 5 लिटर कुठलंही तेल घ्या, तुम्हाला 2 महिने 4 माणसाला जातं व्यवस्थित.
अच्छा.
4 माणसाला जर त्यांना 3 महिने रिफाईंड जात असेल 15 लिटर, याचा अर्थ तुम्ही 15 लिटर तेल 3 महिन्यात कंझ्युम करताय पोटात, म्हणजे तुम्हाला वाढणारं मांद लवकर वाढते. पण याचा फायदा काय, तुमच्या पुढं बनते, तुम्ही चांगलं खावा ना पुढं पण. दुसरी गोष्ट, ह्याचा काय गुड कोलेस्ट्रॉल. गुड कोलेस्ट्रॉल म्हणजे जाणारं पोटात तेल तुमच्या हाडांच्या मध्ये वंगण करून परत खाली येऊन पाणी होऊन पडते. पण ते रिफाईंडचं काय होतंय, तुमच्या पोटातच राहते, त्याला म्हणतो आपण बॅड कोलेस्ट्रॉल.
अच्छा. बॅड कोलेस्ट्रॉल
तर जेवढं होईल तेवढं माझं बी तेल घेऊ नका, पण तुम्ही आणा बिया, तुम्ही आणा, गाळून खावा, पण चांगलं खावा, कमी खावा.
म्हणजे ते जर 15 लिटर घेतलं ते तेल,
फायनान्शियल तुम्ही जर 15 लिटर रिफाईंड घेता 3 महिने जातं, तिथं माझं 5 लिटर तेल हे 2 महिने जातं.
हा जातं. 3 महिने, 2 महिने जातं
फायनान्शियल तुम्ही फक्त मला वाटतं 25 ते 26 रुपये एक्स्ट्रा महिन्याला पैसे देता, ते चांगलं आहे, तुम्ही खावा.
महिन्याला पैसे.
माझंही तेल घेऊ नका, पण तुम्ही बनवा आणि खावा, त्याने शरीर तुमचं चांगलं राहतं. आज 70 आणि 80 वर्षाचे म्हातारे आहेत, ते व्यवस्थित चालतात व्यवस्थित. आपण चालू का नाही याचा आपल्याला भरोसा नाही, कारण आपण खातो रिफाईंड तेल. रिफाईंड नाही त्यामुळे काय होते, पोट वाढते. पोट वाढलं की गुडघ्यावर ताण येतो, गुडघं थांबलं की विषय संपला आपला. त्यामुळे जेवढं होईल तेवढं चांगलं खावा, कमी खावा. तेल हे फक्त हाडांच्या मध्ये वंगण करण्यासाठी खायचं असतं. जास्त खाल्ल्यानंतर पोट वाढतं, पोट वाढतं म्हणजे चरबी जास्त वाढते. त्यामुळे प्राय मेहरबानी तुम्ही तेल कमी खावा आणि चांगलं खावा. तुमच्या पुढं बनतंय किंवा तुम्ही बिया आणून ते तेल खावा, कसंही खावा. आभार आहे.
हो का?
ज्याप्रमाणे संतोष सरांनी आपल्याला सांगितलंय की ऑर्गॅनिक खावा आणि हेल्दी राहावा. ठीक आहे. आजकाल बाजारमध्ये रासायनिक भेसळयुक्त तेल भरपूर यायला लागले, त्यामुळं त्यापासून वाचण्यासाठी आपल्याला कुठंतरी ह्या ठिकाणी वळलं पाहिजे आणि ऑर्गॅनिक खाण्याकडं लक्ष केंद्रित आपलं केलं पाहिजे.
काय नाही म्हणलं, आमच्या मॅडमच्या नावावर आहे.
चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओद्वारे. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. आमच्या चॅनलला लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.